नमस्कार, मी तुम्हाला ऐकवत आहे भगवतगीता, त्यातील अध्याय पहिला अर्जुन विषादयोग, श्लोक क्रमांक एकोणतीस. वेपथुच्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते, गांडीवं स्रसते हस्तात्त्वक्चैव परिदहते. अर्थ, माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे. माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत. हातातून गांडीव धनुष्य गळू लागला आहे आणि त्वचेचा दाह होत आहे. तात्पर्य, शरीराचे दोन प्रकारे कंपन होऊ शकते आणि रोमांचही शरीरावर दोन प्रकारे उभे राहू शकतात. अशा घटना एकतर आध्यात्मिक भावोत्कटतेमुळे होऊ शकतात किंवा भौतिक परिस्थितीमधील अतिभयामुळे देखील होऊ शकतात. दिव्य साक्षात्कारामध्ये मुळीच भीती नसते. या परिस्थितीतील अर्जुनाची लक्षणे ही जीवितहानीच्या भौतिक भयामुळे प्रगट झाली होती. इतर लक्षणांवरूनही हे स्पष्टपणे कळून आले की तो इतका अधीर झाला की त्याचे प्रसिद्ध गांडीव धनुष्य त्याच्या हातातून गळून पडू पडले आणि अंतःकरणात दाह होत असल्यामुळे त्याला आपल्या त्वचेचाही दाह होत आहे असे वाटू लागले. जीवनाच्या भौतिक संकल्पनेमुळे अथवा देहात्मबुद्धीमुळे या सर्व गोष्टी घडत असतात. श्लोक क्रमांक तीस. न च शक्नोम्यवस्थातुं भ्रम भ्रमतीव च मे मन, निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. अर्थ, मला येथे पुढे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही. मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे. हे केशव, हे कृष्ण, मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहेत. तात्पर्य तात्पर्य अर्जुनाचे धैर्य नाहीसे झाल्यामुळे तो युद्धभूमीवर राहू शकत नव्हता आणि मनाच्या या प्रकारच्या दुबळेपणामुळे त्याला स्वतःचाच विसर पडत चालला होता. भौतिक गोष्टीवरील अत्यंतिक आसक्ती मनुष्याला या गोंधळलेल्या अवस्थेत टाकते. भय द्वितीयाभिनिवेशतः स्यात्. ज्या व्यक्तीवर भौतिक परिस्थितीचा अत्यंतिक प्रभाव झालेला असतो त्या व्यक्तीमध्ये या प्रकारचे भय आणि मानसिक संतुलन आढळून येते. अर्जुनाला रणभूमीमध्ये विपरीत अशा दुःखमयी घटना दिसत होत्या आणि त्यामुळे शत्रूवरही विजय मिळवून तो आनंदी होणार नव्हता. निमित्तानी विपरीतानी हे शब्द महत्त्वपूर्ण आहेत.
जेव्हा मनुष्याला आपल्या अपेक्षा निष्फळच होणार आहेत असे दिसून येते, तेव्हा तो विचार करतो, मी येथे असण्याचे कारण काय? प्रत्येकाला स्वतःमध्ये आणि स्वतःच्या कल्याणामध्येच आस्था असते. परमात्म्याविषयी कोणालाच आस्था नसते. श्रीकृष्णाच्या इच्छेनुसार अर्जुन स्वतःच्याच वास्तविक स्वार्थाविषयी अज्ञान दाखवित होता. एखाद्याचे वास्तविक स्वार्थ श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे. बद्ध जीवाला याचा विसर पडतो आणि म्हणून त्याला भौतिक दुःखे भोगावी लागतात. अर्जुनाला वाटले की युद्धातील विजय केवळ आपल्या शोककलाच कारणीभूत ठरतील ठरेल. श्लोक क्रमांक एकतीस. न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यसुखानि च. अर्थ अर्थ या युद्धामध्ये माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे कस कोणाचे कसे कल्याण होणार आहे हे मला कळतच नाही. आणि हे कृष्ण, परमात्म्यापासून प्राप्त होणारे विजय सुख आणि राज्य याची देखील मी इच्छा करू शकत नाही. तात्पर्य, स्वतःचा वास्तविक स्वार्थ श्री विष्णू आणि श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे. यांचे बद्ध जीवांना अज्ञान असते. यासाठी ते शारीरिक संबंधामुळे आकर्षित होतात, कारण अशा संबंधामुळे आपण आनंदी होऊ शकू असे त्यांना वाटते. जीवनाविषयक अशा अंध कल्पनेमुळे त्यांना भौतिक सुखाच्या कारणांचाही विसर पडतो. अर्जुनाला क्षत्रियांच्या नीतिमूल्यांचा सुद्धा विसर पडल्याचे दिसून येते. असे सांगितले जाते की श्रीकृष्णाच्या प्रत्यक्ष आज्ञेनुसारच युद्धभूमीमध्ये लढता लढता मृत्यू पावणाऱ्या क्षत्रिय आणि आध्यात्मिक जीवनाला परिपूर्ण वाहून घेतलेला संन्यासी या दोन प्रकारच्या व्यक्ती मृत्यूनंतर शक्तिमान आणि देपिमन दे देदीप्यमान अशा सूर्यलोकांमध्ये प्रवेश करण्यास पात्र होतात. नातलगांची तर सोडाच, पण स्वतःच्या शत्रूंचीही हत्या करण्यास अर्जुन टाळाटाळ करीत असे. ज्याप्रमाणे एखाद्याला भूक नसेल तर त्याचा स्वयंपाक करण्याकडेही कल नसतो, त्याप्रमाणेच अर्जुन युद्ध करू इच्छित नव्हता. त्याला वाटत होते की स्वतःच्याच नातलगांची हत्या करून जीवनामध्ये आनंद नाही. आता त्याने वनामध्ये जाऊन एकांतवासात वैफल्यग्रस्त जीवन जगण्याचा निर्णय घेतला होता. क्षत्रियांना इतर कोणताही व्यवसाय स्वीकारता येत नसल्याने क्षत्रिय या नात्याने त्याला स्वतःच्या अस्तित्वाकरिता एका राज्याची आवश्यकताही होतीच. तथापि अर्जुनाकडे त्यांचे राज्यच नव्हते. आपल्या चुलत्यांशी आणि बांधवांशी युद्ध करणे आणि आपल्या पित्याद्वारे वंशपरंपरेने चालत येणाऱ्या राज्यावर पुन्हा अधिकार सांगून ते राज्य प्राप्त करण्याची एकमात्र संधी अर्जुनाकडे होती. तथापि असे करणे अर्जुनाला आवडत नव्हते. म्हणून तो स्वतः वनात जाऊन एकांतवासात वैफल्यग्रस्त जीवन व्यतीत करण्यास योग्य समजत असे.